नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. राजकारणामधले सगळे बडे बडे नेते आपलं स्थान सदैव कसं बळकट राहील यासाठी आपलं सगळं बळ कामाला लावत असतात. Chhagan Bhujbal यांनी देखील असंच बळ कामाला लावलेलं आहे. महाएल्गार सभा घेतली आणि स्वतःचा एक शपथविधी करून घेतला. ओबीसीचं नेतृत्व Chhagan Bhujbal करतील असं इतर वक्त्यांच्या तोंडी वधून घेतलं. सभा होण्यापूर्वी बैठक देखील घेतली. आता त्याच्यामध्ये आपल्या नेतृत्वाला धनंजय मुंडे यांनी ज्याप्रमाणे होकार भरलेला आहे त्याची जाणीव ठेवत Chhagan Bhujbal यांनी एक डाव खेळलेला आहे की स्वर्गीय Gopinath Munde यांचे वारसदार म्हणून धनंजय मुंडे आता तुम्ही कामाला लागा, ओबीसीचं नेतृत्व करा, असं परतफेड करण्याचा प्रयत्न केला. पण या डावातून त्यांनी काय साध्य केलेलं आहे? त्यांनी हे साध्य केलेलं आहे की आता बघा, धनंजय मुंडे यांना काही पुन्हा मंत्रिपद मिळेल याची शक्यता नाही. त्याच्यामुळे त्यांची राजकीय गरज लक्षात घेऊन त्यांना मोठेपणा द्यायला पाहिजे आणि तो द्यायचा, आणि तो दिल्यानंतर पंकजा मुंडे की धनंजय मुंडे हा वाद आपोआप पेटेल. आणि दुसरीकडे भारतीय जनता पार्टीमध्ये आता गोपीनाथ मुंडेंसारखा माधव फॉर्म्युला वापरणारा, शेटजी भटजीची प्रतिमा पुसणारा असा नेता राहिलेला नाही. पंकजा मुंडेंचे पंख वेगवेगळ्या कारणाने कापले जात आहेत. हे लक्षात घेऊन आपल्याला अजित पवारांनी जर झिडकारलं यांना त्या पद्धतीने तर आपलं पुढचं स्थान बळकट राहायला पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीचे शीर्षस्थ नेते आपल्यावर जास्त प्रेम करतात हे छगन भुजबळांना माहीत आहे. आता manojjarangepatil, प्रकाश महाजन यांनी वेगवेगळ्या पद्धतीने प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की पंकजा मुंडेच कशा वारसदार आहेत. या एकूणच विषय आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. आता 2009 साल आठवा, विधानसभेची निवडणूक. त्यावेळेला पंकजा मुंडे यांना Gopinath Munde यांनी तिकीट दिला. तिथेच धनंजय मुंडे हे अतिशय नाराज आणि मग पंडितांना मुंडे आणि Gopinath Munde या दोन भावांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण, सत्तेचं राजकारण सुरू झालं. मग जिल्हा परिषद, कारखाना वगैरे ते सगळ्या गोष्टी आल्या. त्याच्यानंतर धनंजय मुंडे यांनी आपला स्वाभिमान जपत आणि मी कसा तयार झालेलो आहे मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तालमीत तयार झालेला आहे, मी चांगला वक्ता आहे, मी भारतीय जनता पार्टीचा युवा अध्यक्ष होतो आणि maharashtra पिंजून काढलेला आहे. devendrafadanvis यांच्यासारखा माझा स्नेही आहे आणि आता माझं देखील राजकीय करिअर आपल्या हातामध्ये आहे, त्यामुळं मला संधी मिळाली पाहिजे. पण पंकजा मुंडे यांना विधानसभेवर त्यावेळेला पाठवण्यात आलं आणि मग नंतर काय झालं, बाकीच्या विधानसभा निवडणुकींमध्ये एक वेळ अशी आली की पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि मग धनंजय मुंडे यांना बळ दिलं गेलं devendrafadanvis यांच्याकडून. यांना त्या पद्धतीने परळी नगर परिषद असेल वगैरे त्या सगळीकडे मोठा म्हणजे 100 कोटी रुपयांचं बळ त्या वेळेला देण्यात आलं आणि धनंजय मुंडे यांना सशक्त करण्यात आलं त्या पद्धतीने. ती त्यांची मैत्री त्यावेळेला त्यांना कामाला. आता धनंजय मुंडे आता आहेत राष्ट्रवादीमध्ये, जी अजित पवारांची राष्ट्रवादी. या राष्ट्रवादीमध्ये आपल्याला वाल्मिक कराडची मैत्री भोवलेली आहे आणि त्या मैत्रीची जाणीव आपल्याला अंतर्मनात कुठेतरी असली तरी आपल्याला ती जाहीरपणे सांगता येणार नाही. मग आपण संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला भेट देणं असो किंवा महादेव मुंडे यांच्या कुटुंबाला भेट देणं असो, आपण थोडंसं टाळलं पाहिजे, कारण मैत्रीची जाणीव आपण ठेवली पाहिजे असं त्यांच्या मनात आणि लोकांना देखील ते चांगल्या प्रकारे कळत. आणि त्याचमुळे manojjarangepatil यांनी नेमकं ते हेरून की तुम्ही जातीवाद करता, बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हे अधिक पेटवण्याचं श्रेय जर कोणाला आहे तर ते तुम्हालाच आहे, यांना त्या पद्धतीने आणि त्याचे हे पडलेले मुडदे हे एक उदाहरण ते दिलं जातं, त्याच्यावर चर्चा होत. मग आता धनंजय मुंडे यांच्या समोर प्रश्न आहे की आपल्याला मंत्रीपद नाही, आपल्याला राष्ट्रवादीमध्ये देखील तेवढं स्थान नाही. मग बघा एक आठवा की धनंजय मुंडे यांनी मंत्रीपद जाण्याची त्यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी Chhagan Bhujbal यांची खास करून भेट घेतली आणि त्याच वेळेला छगन भुजबळांनी त्यांना शब्द दिला होता की योग्य वेळ येतात तुम्हाला ओबीसीचे नेते Gopinath Munde यांचे वारसदार म्हणून पुढं काम करता येईल अशा प्रकारे आपण कामाला लागू. आणि ते लागले आणि ती वेळ आली 8 दिवसांपूर्वी, ते महाएल्गार सभा झाली वगैरे ते सगळं झालं. आता काय झालेलं आहे, आता Chhagan Bhujbal यांना ajitpawar काही विचारत नाही. तुम्ही ज्येष्ठ आहात, तुमचा अनुभव जास्त आहे, ओबीसीचे नेते आहात, त्यामुळे जाती जाती करून आपण मंत्री म्हणून आपण करू नये याची जाणीव अजित पवारांनी त्यांना करून दिलेली आहे. आता मग लोकसभा राज्यसभा नाही मिळाली, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची इच्छा होती आणि मंत्रीपद देखील भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांमुळेच आपल्याला मिळालेलं याची जाणीव. आता भारतीय जनता पार्टीची झालेली गोची, म्हणजे marathaarkshn उपसमिती आणि ओबीसी आरक्षण उपसमिती या दोन्हीकडून अंगावर शेकायला लागलेलं आहे. मग आता हे मतांचं गणित बिघडायला नको म्हणून Chhagan Bhujbal आपल्या हाताशी पाहिजे. Chhagan भुजबळांनी भलं किती सांगू, भारतीय जनता पार्टीवर devendrafadanvis यांच्यावर किती टीका करू, ती वर वांगी टीका. आणि दुसरीकडे आतून बघा मी महायुतीमध्येच असणार आहे आणि वेळ पडली तर कमळ हाती घेणार आहे, त्याच्यामुळं तुम्ही माझं हे जे काही बलस्थान आहे ओबीसीचा नेता म्हणून ते अधिक बळकट करण्यासाठी मदत करा. आणि त्यांनी ती आणि आपलं उपद्रव मूल्य म्हणजे पॉलिटिकल डील करत असताना टीकाही करायची असते, घाव घालायचे असतात आणि मग बेरजेचं राजकारण करायचं असतं. ते छगन भुजबळांना चांगलं माहीत आणि अंगावरचे सगळे डाग धुवून काढायचे. धनंजय मुंडे यांच्यावर देखील कोट्यवधी भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. वाल्मिक कराडच्या माध्यमातून काय काय दिवे लावलेले आहेत ते सगळं आरोप आहेत आणि Chhagan Bhujbal यांच्यावर देखील तेवढे आरोप आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये दोघांनी एकमेकाला वापरायचं, साथ द्यायचे असं त्यांचं ठरलेलं आहे. आता ते तेवढ्यापुरतं मर्यादित. अर्थात याच्यामध्ये इतकं सरळ नाही हे राजकारणामध्ये, म्हणजे ढग जसे आकार बदलतात तशी परिस्थिती देखील बदलत असते आणि मग राजकारणाला जुगार जे म्हणतात त्यानुसार पत्ते पिसत राहावं लागतं. आता ते तसे पत्ते पिसले गेलेले दोघांकडून. आता काय झालेलं आहे की जसं वाल्मिक कराडची ही जी काही टोळी आहे ती त्या गोपीनाथ गडावर देखील छायाचित्र घेऊन तिथं होती, उपस्थित होती. हे कोण करतंय, याला पाठिंबा कोणाचा आहे? मग पंकजा मुंडे यांना त्याचा त्रास झाला, त्यांनी ते तसं बोलून देखील दाखवलं. भलं वाल्मिक कराड टोळी वगैरे असं जरी त्यांनी काय म्हटलं की असं जरी म्हटलं नाही तरी तुम्ही कुणाची सुपारी घेऊन आलेला आहात वगैरे इतक्या प्रमाणात ते चिडल्या होत्या. मग आता ते परळी बीड जर सोडलं तर एक गोपीनाथ मुंडेंची वारसदार म्हणून, त्यांची संघर्ष कन्या म्हणून जी प्रतिमा पंकजा मुंडे यांची स्वतःची एकटीच्या बळावर त्यांनी निर्माण केलेली आहे. मग मधल्या काळात जी राजकीय विजनवास वगैरे त्या काळामध्ये शक्ती प्रदर्शन वगैरे ते सगळं केलेलं आहे, त्या तुलनेमध्ये धनंजय मुंडे यांनी काय केलेलं आहे, Gopinath Munde हयात असतानाच त्यांच्याशी फारकत घेतली, आपला राजकीय मोठा सावता स्वभाव उभा केलेला आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे कसे काय वारसदार ठरू शकतात?
मग आता ते प्रकाश महाजन म्हटले की मग आता समीर भुजबळला जर वारसदार ठरवलं तर ते कसं काय? मनोज जरांगे पाटील यांनी देखील अगदी दुखरी नस म्हणजे ती समोर आणली, त्याच्यावर नेमकेपणाने बोट ठेवलं की धनंजय मुंडे तुम्ही होऊ शकत नाही गोपीनाथ मुंडे यांचे वारसदार. आणि सगळ्या या एकूण परिस्थितीविषयी भारतीय जनता पार्टीचे जे धुरंधर नेते आहेत ते काय लक्ष ठेवून नाहीत का? सगळ्यांचं बारकाईने लक्ष असतं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, मग ते सगळं बेरजेचं राजकारण, मग हे सगळं करत असताना या दोन बहीण भावांमध्ये पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीने लावून द्यायची का दोघांना एकत्र राहा असा संदेश द्यायचा, भाऊबीजेला ओवाळा, राखी पौर्णिमेला ओवाळा, ते सगळं करा, परंतु एकेकाळ राजकीय शत्रू म्हणून देखील तुम्ही वावरलेला आहात आणि ते लोकांच्या मनातून जाणार आहे का? हे सगळे अनेक प्रश्न आहेत. आता दोघेही जण या ना त्या प्रकारे राजकीय विजनवास पंकजा मुंडे आणि भ्रष्टाचाराचे आरोप, गुन्हेगारीला समर्थन हे धनंजय मुंडे यांचे आरोप, हे सगळे याच्यामुळे त्यांना अतिशय व्यथा म्हणजे जाणवत आहे. त्याच्यामुळे दोघेही आता कसं अध्यात्माच्या मार्गावर लागलेले आहेत. धनंजय मुंडे देखील आता ध्यान करायला लागलेले आहेत. पंकजा मुंडे तर त्यांनी जाहीरपणे सांगूनच टाकलेलं आहे की मला आता अध्यात्माची गोडी लागलेली आहे. त्याच्यामुळे आता दोन्ही बहीण भाऊ एकमेकाला वाचवण्यासाठी, एकमेकाला मोठं करण्यासाठी, आपापलं स्थान बळकट करण्यासाठी भलं एकत्र आहेत, परंतु त्यांच्यामध्ये छगन भुजबळांसारखे नेते आपली वेगळ्या पद्धतीची पुरण, वेगळ्या पद्धतीची पोळी भाजून घेण्यासाठी हे असं भांडण लावून रिकामे झालेले आहे. आता पुढं काय होतंय, कशा प्रकारे हे सगळं वारसदाराचा विषय चर्चेला जातोय, कशा प्रकारे निर्णय घेतले जात आहेत आणि नेमकं कोण वारसदार आहे, हे लोकांच्या मनातलं नेमकं काय आहे, हे कसं कसं समोर येत आहे हे आता आपल्याला दिसेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.